माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या मी त्याच्यासोबत मी जाऊ शकलो नाही परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं ते निमित्त लागलं ला आणि मी आज या ठिकाणी आलो साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत विद्यमान आमदार किरण सामंत असा मी एकत्र बसलो आमच्या मतदारसंघासंबंधी जिल्ह्यासंबंधी ज्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामन बंधूसुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे आम्हाला सर्वांना शिंदेसाहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अभिवूचन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रश होईल त्याबद्दल मी अत्यंत समाधान साहेबांना भेटायला आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेतलेले सामन बंद सोबत होते चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे राजन साहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व जबाबदारी साहेबांनी घेतलेली आहे अजिबात काळजी करू नका जे काय बोलायचं आहे ते आपण उद्या बोलायचं